काय नाव आहे तुमचं?
गणेश वसावे.
राहता कुठे?
काथर्दे दिगर पुनर्वसनला, शहादा तालुक्यात.
आणि काय मुद्दा आहे तुमचा?
आमचा मुद्दा असा आहे की भरपूर बसेस थांबतात आमच्या रूटने, शहादाहून, धडगावहून, इथून बसेस थांबत नाही आमचं पुनर्वसन गावात आणि इथे बस थांबायला पाहिजे. इथून आमचं मुले शिकायला जातात नंदुरबारला. माझा पोरगा स्वतः 12वीला होता मागच्या वर्षी, इथून अपडाऊन करत होता. इथून प्रकाशाला सोडायला जायचं, इथून 5 किलोमीटर, इथून नंदुरबारला पासेस काढली होती. मग जवळ.
इथे बस नाही थांबत?
बस थांबत नाही.
मग आता कुठे शिकतो?
नंदुरबारला शिकतो, या वर्षी पण नंदुरबारलाच आहे आणि त्याच्यामुळे अडचण येते आम्हाला, बस थांबायला पाहिजे या गावात.
मग तो आता कसं शिकतोय, कसा राहतो, कुठे राहतो?
आता रूम करून दिले, महिन्याचे 8,000, 8,000 आहे आणि
भाडं?
रूमचे भाडं 8,000 आहे आणि खाणं पिणं आमचं घरचं घेऊन जातात.
ते स्वतः बनवून खातात?
हा, ते स्वतः बनवून खातात.
बस राहिली तर अपडाऊन करेल?
हा, बस राहिली असती तर इथून पास काढली असती, अपडाऊन केले असते मुलं.